नमस्कार, मी एस आर पवार आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावसुद्धा एस आर पवार हेच आहे. जास्तीचा वेळ न लावता आपण आपल्या विषयाकडे येऊया. विषय मी जो थंबनेलवरती मांडलेला होता किंवा फोटोवरती मांडलेला होता, मराठा आरक्षणाला महाविकास आघाडीचाच विरोध अशा पद्धतीचा मुद्दा मी मांडलेला होता आणि हा आता मुद्दा फक्त याच ठिकाणी उपस्थित केला जात आहे अशा पद्धतीनं नव्हे, हा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रात आता उपस्थित केला जात आहे. आणि हा प्रश्नसुद्धा विधानभवनामध्ये एका व्यक्तीने उपस्थित केला, ते विधानसभेचे सदस्य माननीय राम कदम यांनी हा प्रश्न विधानसभेमध्ये उपस्थित केला आणि महाविकास आघाडीचाच मराठा आरक्षणाला कशा पद्धतीनं विरोध आहे हा मुद्दा उपस्थित केलेला होता. खरं म्हणजे दोन दिवसापूर्वी जी रॅली झाली, बीडमध्ये रॅली झाली, मनोज जरांगे यांची शांतता रॅली बीडमध्ये पार पडली आणि त्या रॅलीचा समारोप करताना मनोज जरांगे यांनी जे मनोगत व्यक्त केलं तेव्हा त्यांनी सुद्धा हा प्रश्न उपस्थित केलेला होता की जर सरकारी पक्षातील लोकांनी सर्वपक्षीय बैठक बोलवलेली आहे आणि मराठा आरक्षणावरती चर्चा करण्यासाठी बोलवलेली आहे तर तुम्ही जायला हवं होतं, विरोधी पक्षातील जी जी लोकं होती त्या सर्वांनी त्या ठिकाणी जायला होतं आणि तुम्ही का गेले नाहीत असा सवाल, असा प्रश्न स्वतः मनोज जरांगे यांनी उपस्थित केलेला होता, जो बीडमध्ये उपस्थित केलेला होता. आता मुद्दा असा आहे की देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार असतील यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवली आणि ती बैठक होती मराठा आरक्षण यावरती तोडगा काढण्यासाठी किंवा चर्चा करण्यासाठी आणि हा प्रश्न कशा पद्धतीनं सोडवला जाईल यावरती ही बैठक होती आणि सर्वपक्षीय असल्यामुळे सगळ्यांनी येणं अपेक्षित होतं. मग ते राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षातील लोक असतील किंवा शिवसेना उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातील लोक असतील किंवा त्याचबरोबर तिसरा पक्ष म्हणजे काँग्रेस यातीलही प्रमुख नेत्यांनी येणं अपेक्षित होतं, या चर्चेमध्ये सहभागी होणं आवश्यक होतं आणि त्यांची भूमिका जाहीर करणं आवश्यक होतं किंवा मराठा आरक्षण हा प्रश्न कशा पद्धतीनं सोडवला जाऊ शकतो यावरती आपापली मतं आणि आपापली भूमिका जाहीर करणं आवश्यक होतं. परंतु या तीनही पक्षातील लोकांनी, विरोधी पक्षातील लोकांनी यावरती बहिष्कार टाकला, या बैठकीवरती बहिष्कार टाकला आणि या बैठकीसाठी, चर्चेसाठी जाणं त्यांनी टाळलं, हे फार दुर्दैवी आहे. आणि मग एका अर्थाने आपण असं म्हणू शकतो का, तर हो, निश्चितपणे म्हणू शकतो की मराठा आरक्षणाला महाविकास आघाडीचाच तर विरोध नाही ना, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. आणि हा सवाल का उपस्थित केला जाऊ नये अशी सुद्धा चर्चा आता लोकांमध्ये आहे. या संदर्भाने दुसरा एक मुद्दा आहे, तो मुद्दा असा आहे की नुकतीच लोकसभेची निवडणूक पार पडली, ज्यामध्ये तुमचे म्हणजे विरोधी पक्षाचे अनेक खासदार निवडून आले आणि त्यातल्या डझनभर खासदारांनी हे स्वतः मान्य केलेलं आहे की आम्ही निवडून जे आलेलो आहोत ते मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे निवडून आलेलो आहोत. आणि होय, या पद्धतीचे हे जे खासदार होते हे खासदार स्वतः अंतरवाली सराटीमध्ये गेलेले आपण बघितलेले आहेत, मनोज जरांगे पाटील यांच्या पायावरती डोकं ठेवताना आपण बघितलेले आहेत आणि त्याच खासदारांचा पक्ष आज अशा पद्धतीनं जर वागत असेल तर ते फार चुकीचं आहे.
खरं म्हणजे जेव्हा अशा पद्धतीनं एक सर्वपक्षीय बैठक बोलवली जाते, मराठा आरक्षणावरती चर्चा करण्यासाठी बोलवली जाते, तेव्हा या सर्व पक्षाच्या लोकांनी त्या ठिकाणी उपस्थित जायला राहायला हवं होतं, परंतु तुम्ही त्याच्यावरती बहिष्कार टाकता, त्याला अनुपस्थित राहता, हे अतिशय चुकीचं आहे. त्याचबरोबर दुसरं असं की माननीय राम कदम हे विधानसभेचे सदस्य आहेत, त्यांनी विधानसभेमध्ये जो मुद्दा मांडला आणि जे पत्रक दाखवलं त्या पत्रकावरती विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची काही वक्तव्य त्यांनी छापून आणलेली होती आणि त्यांनी ती विधानभवनामध्ये मांडलेली दाख आहेत, दाखवली आहेत. त्यावरती विजय वडेट्टीवार असं म्हणतात, ज्यांचं सुरुवातीचं वक्तव्य त्यावरती छापलेलं होतं आणि ते असं म्हणतात की मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यास माझा कुठलाही विरोध नाही, अशा पद्धतीची भूमिका सर्वप्रथम विजय वडेट्टीवार मांडतात. त्यानंतर त्यांची दुसरी भूमिका होती की मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवा, हे विजय विजय वडेट्टीवार यांचे शब्द आहेत. आणि आज त्यांचीच भूमिका अशा पद्धतीनं आहे की मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देता येऊ नये किंवा देऊ नये, ओबीसींवरती अन्याय करून मराठ्यांना अशा पद्धतीनं आरक्षण देऊ नये, अशा पद्धतीचं वक्तव्यसुद्धा विजय वडेट्टीवार करतात. आणि विजय वडेट्टीवारांचं अजून एक वक्तव्य जे बैठकीच्या पूर्वी दोन दिवस त्यांनी जाहीर केलं होतं की उद्याच्या या बैठकीमध्ये खऱ्या अर्थाने तोडगा निघणार आहे, अशा पद्धतीचं वक्तव्यसुद्धा विजय वडेट्टीवार यांनी केलं. आणि जेव्हा बैठक सुरू होते तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी अनुपस्थित राहता आणि त्या बैठकीवरती बहिष्कार टाकता, याचा अर्थ स्पष्ट होतो की तुमचा मराठा आरक्षणासाठी विरोध आहे. जर तुमचा विरोध नसता तर तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित दिसला असतात. फक्त विजय वडेट्टीवार आणि त्यांचा काँग्रेस पक्ष हेच जबाबदार आहेत अशा पद्धतीनं नाही, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांचा पक्ष आणि त्यांच्या पक्षातील जे प्रमुख लोक आहेत यांनी सुद्धा अजूनही भूमिका जाहीर केलेली नाही, हे सुद्धा या ठिकाणी आपण लक्षात घेणं आवश्यक आहे की तुमची मराठा आरक्षणावरती आणि मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यायचं आहे त्यावरती तुमची नेमकी भूमिका काय, ही भूमिका सुद्धा स्वतः शरद पवार यांनी सुद्धा जाहीर केलेली नाही किंवा शरद पवार यांच्या पक्षातील कुठल्याही नेत्याने समोर येऊन अशा पद्धतीने भूमिका जाहीर केलेली नाही, हे सुद्धा यातील महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा अशा पद्धतीची भूमिका अजून जाहीर केलेली नाही. मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे जे म्हणून मनोज जरांगे पाटील ओबीसीमधून आरक्षण द्या अशा पद्धतीची मागणी करत आहेत. मग शिवसेना या पक्षाने सुद्धा त्यांची भूमिका जाहीर करणं आवश्यक होतं. उद्धव ठाकरे हे जे समोर येऊन वेगवेगळ्या विषयावरती बोलत असतात आणि या संपूर्ण निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षाला सुद्धा मनोज जरांगे पाटलांचा फार मोठा फायदा झालेला आहे आणि जर झालेला आहे तर मग तुमची मराठा आरक्षणावरती भूमिका नेमकी काय आहे ही उद्धव ठाकरे यांनी समोर येऊन जाहीर करणं आवश्यक होतं. त्यांनी अजूनही ही जाहीर केलेली नाही. तेव्हा असं जाहीरपणे म्हणता येईल की हे जे तीन पक्ष आहेत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी युती आहे यांची जी महाविकास आघाडी आहे या महाविकास आघाडीचाच खऱ्या अर्थाने मराठा आरक्षणासाठी विरोध आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि अशाच पद्धतीच्या अशाच पद्धतीची वक्तव्य आता वेगवेगळ्या ठिकाणी उमटत आहेत, जी विधानभवनामध्ये सुद्धा उमटलेली आहेत. आणि विधानभवनामध्ये माननीय राम कदम यांनी अशा पद्धतीचाच मुद्दा मांडलेला आहे. त्याचबरोबर जरांगे पाटील यांनी सुद्धा त्यांच्या रॅलीमध्ये हा प्रश्न उपस्थित केलेला होता आहे की तुम्ही नेमके कुठल्या बाजूने आहात आणि तुम्हाला जर अशा बैठकीसाठी जर बोलवलेलं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जायला हवं होतं, तुमची भूमिका स्पष्ट करायला हवी होती, मराठा आरक्षणासाठी तुम्ही सपोर्ट द्यायला हवा होता किंवा त्याच्या बाजूने तुम्ही बोलायला हवं होतं, परंतु तुम्ही गेलेला नाही, तुम्ही त्याच्या विरोधात वागलेला आहात, तुम्ही त्या बैठकीवरती बहिष्कार टाकलेला आहे आणि बहिष्कार टाकला याचा अर्थ स्पष्ट होतो की तुमची भूमिका ही दुटप्पी आहे, तुमची भूमिका ही मराठा आरक्षणाच्या बाजूने नाही, त्याच्या विरोधात आहे. अशाच पद्धतीनं जर बोललं तर ते सुद्धा चुकीचं होणार नाही. एकूण या प्रश्नावरती राम कदम यांनी अजून एक प्रश्न उपस्थित केला किंवा मांडला की चाळीस वर्षानंतर खऱ्या अर्थानं जर मराठा आरक्षण कुणी देण्याचा प्रयत्न केला किंवा दिलं तर ते देवेंद्र फडणवीस यांनी दिलं, त्यानंतर जर कुणी दिलं तर ते एकनाथ शिंदे यांनी दिलं. आता हा प्रश्न वेगळा आहे की ते टिकेन किंवा टिकणार नाही याच्यावरती प्रश्नचिन्ह आहे, परंतु जेव्हा अशा पद्धतीनं आरक्षण दिलं तेव्हा त्याच्या विरोधात न्यायालयात जर कुणी गेलं तर तो एक काँग्रेसचा कार्यकर्ता होता, हा मुद्दा सुद्धा राम कदम यांनी न्याय विधिमंडळात मांडलेला आहे. आणि याचा अर्थ असा होतो की मग काँग्रेस आणि काँग्रेसचे लोक हे मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. एकूण काय आहे ते येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होणार आहे, परंतु या सगळ्या मुद्द्यांचं विश्लेषण आणि मी मांडलेलं आहे आणि हे मुद्दे खऱ्या अर्थाने आपल्याला पटायला लागलेले आहेत. जर हे चुकीचे असतील तर या लोकांनी समोर यायला हवं, महावि विकास आघाडीच्या लोकांनी अजूनही पुढे येऊन त्यांची भूमिका जाहीर करायला हवी, जी एवढे आरोप होऊन सुद्धा या लोक समोर आलेली नाहीत आणि त्यांनी कुठलीही भूमिका अजून जाहीर केलेली नाही. तेव्हा व्हिडिओच्या शेवटी मी निश्चितपणे असं म्हणेन की तुमचाही या आरक्षणाला विरोध आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. हा वेगळा मुद्दा आणि या वेगळ्या मुद्द्याचं विश्लेषण मी या ठिकाणी मांडलेलं आहे. तेव्हा माझी विनंती आहे की हे विश्लेषण तुम्हाला जर खरोखर जर आवडलं असेल तर विनंती आहे की कृपया आपणही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. यस एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.